नमस्कार. मी मागवलेले आहेत मिशोवरून हे कपडे ठेवण्यासाठी किंवा घरात खूप जो पसारा असतो ते ठेवण्यासाठीचे कवर आणि त्यात सामान पण भरपूर राहतं, तर तेच तुमच्याशी शेअर करण्यासाठी म्हणून हा व्हिडिओ बनवते. तर खूप सामान आपलं असतं घरामध्ये जे असं असं इकडे तिकडे पडलेलं असतं, तर तुम्ही त्यात स्टोअर पण करू शकता. मी तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून हे भरून पण ठेवलेलं आहे, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की किती सामान ह्यात राहू शकतं. आणि खूप आरामात हे बघा, अजूनही ह्याच्यात जागा आहे, ह्याच्यात तुम्ही अजूनही भरू शकता. मला एकूण 6 आले, तर हे 3 मी वापरले आणि हे 3 आहेत. आणि दाखवते तुम्हाला, खूप छान आहे ते बघा, असं एका बाजूने ट्रान्सपरंट आहे आणि व्यवस्थित आहेत. म्हणजे चेनसुद्धा चांगल्या क्वालिटीचं आहे. मला वाटलं होतं की काय माहिती एवढं कसं येतं आहे आणि कसं नाही, पण खूप चांगलं आहे. त्याला चेनची क्वालिटी पण चांगली आहे आणि कपडा पण चांगला आहे. जे तुमचं रोजचं आपल्याला जास्त लागत नाहीत असे ब्लँकेट वगैरे आपल्याकडे असतात आणि मग ते कपाटामध्ये ठेवताना अडचण होते, मग कपाटात न ठेवता तुम्ही वर लॉफ्टवर वगैरे पण ठेवू शकता. माझा तर मी लॉफ्टवरच टाकणार आहे हे सगळं. खूप छान क्वालिटी आहे. आणि तुम्हाला एक दाखवते मी भरलेलं कसं आहे ते. जर तुम्हाला मागवायचं आहे आणि किती रुपये किंमत आहे तर प्लीज कमेंट करा आणि विचारा की किती रुपयाला आहे. त्यानिमित्ताने आपलं बोलणं पण होतं ना. तर हे बघा, हे असं तुम्हाला आयडिया येत असेल आता की हे केवढं आहे उंचीला ते. आणि हा ट्रान्सपरंट भाग आहे ना, म्हणजे ह्याच्यामध्ये आपण काय ठेवले ते पण आपल्याला आतमध्ये काय आहे ते दिसतं. आता ह्यातनं तुम्हाला अंदाज येत असेल की हे केवढं मोठं आहे बघा. आणि ही अशी चेनवरनं उघडते, 2 चेन आहेत, दोन बाजूला 2 व्यवस्थित चेन उघडत आहेत. वरचं कवर असं उघडलं जातं आणि हे आतमधलं आपलं सामान एवढं सगळं सामान भरलेलं आहे ह्याच्यामध्ये राहते. खूप छान आहेत, तुम्हाला नक्की हवे असतील तर मागवा. घरातला पसारा पण कमी होतो आणि कपाट आवरणंसुद्धा आपल्याला सोपं जातं, जेणेकरून कपाटामध्ये खूप अशी जर गर्दी असेल तर मग एकही वस्तू धड मिळत नाही आपल्याला. आणि मग हे असं आहे ना, माझं तर म्हणणं असं नाही, ते मी छोटा कागद जर लावलात तुम्ही समोर की ह्याच्यामध्ये काय काय आहे तर आणखीन सोपं पडेल. तर आपल्याला कागद बघून समजतं की ह्याच्यामध्ये ब्लाऊज आहेत किंवा ह्याच्यामध्ये साड्या आहेत किंवा अनवॉन्टेड दुसरे ब्लँकेट आहेत. वर्षाची ब्लँकेट तर समजून जातील, पण <laughs> महिलांचा जास्त गोंधळ साड्या आणि ब्लाऊजमध्येच असतो. एक साडी मिळाली तर त्याच्यावरचं ब्लाऊज मिळत नाही, माझं बरेचदा असं होतं. सो मला तर हे खूप उपयोगी वाटते वस्तू. प्लीज कमेंट करा आणि कळवा व्हिडिओ आवडला नाही आवडला, आणखीन कुठल्या विषयावर व्हिडिओ बनवू. सगळ्यांनी काळजी घ्या. खूप बाहेर पाऊस पडतोय. आमच्या गावात 2 दिवसापूर्वी पाणी पण शिरलं होतं, खूप पाऊस पडत होता आणि पूर येतो. त्याचं काही मला नाही शूट करता आलं. नक्की कमेंट करा जर तुम्हाला मागवायचे आहेत. आणि ह्याचा ID number मिशोवर लिंक नसते, नंबर असतात आणि प्राईस मी टाकेनच, पण तुम्ही जर कमेंट केलीत तर मला आवडेल. तुमच्या कमेंटला उत्तर पण दिलं जाईल आणि त्यानिमित्ताने आपलं बोलणं पण होतं. तर हे खूप छान वस्तू, मला तरी उपयोगी वाटली ही. आणि तुम्हाला जर मागवायची आहे तर नक्की कमेंट करा खाली आणि प्राईजसाठी. आणि मीशोवर लिंक नसतात, त्याचे कोड असतात, तर मी नक्की शेअर करेन कोड तुमच्याशी. आणि जर तुम्हाला वाटतंय की आपल्याला कपाट आवरायला वेळ मिळत नाही इतर सगळ्या कामातनं, हे बघा हे असे एकावर एकसुद्धा आरामात राहते, कारण हे कापडसुद्धा आहे ना थोडं असं बाहेरून रफ आहे, म्हणजे ते तसं घसरून पडणार पण नाही. मला तर हे खूप उपयोगी वाटते वस्तू, तर नक्की मागवा आणि कमेंट करून नक्की कळवा व्हिडिओ आवडला नाही आवडला. बरेच दिवसानंतर व्हिडिओ पोस्ट करते मी. आणि 2 दिवसापूर्वी पाणी पण खूप आमच्या गावामध्ये शिरलं होतं, पाऊस पण खूप होता आणि पाणी आलं होतं. त्याचं शूट काही मला करता नाही आलं, पण त्यानिमित्ताने हा व्हिडिओ केला जातो आहे, कारण आता काम नाही आहे घरामध्ये आहे आज, तर थोड्या आवरावर केली आणि हे तुम्हाला दाखवायचं पण होतं. नक्की कमेंट करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा अजूनही जर केलं नसेल तर. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.